बागुल परिवाराच्या वतीने पूर्णा शहरात सुमन मंगल कार्यालय येथे डॉक्टर महेंद्र बागुल यांच्या मुलाचा पहिला वाढदिवस व नामकरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या प्रमुख उपस्थितीत मुलांचे नाव हे कबीर ठेवण्यात आले. तर भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी रिपाई ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, अशोक कांबळे, अशोक धबाले, मुगाजी खंदारे, शिवाजी थोरात, वारा काळे, अमृत मोरे, टी झेड कांबळे, त्र्यंबक कांबळे, मिलिंद कांबळे, अमृत कराळे, बाबरा वाघमारे, तुळशीराम आडेकर, पुष्पा मॅडम तवर सर सह रेल्वे संघ युनियन मजदूर युनियनचे पदाधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. तर सर्वांचे आभार रत्नमाला पांडुरंग बागुल, सुषमाबाई धनराज कांबळे, कल्पना सिद्धार्थ बागुल, प्रज्ञावती हर्षवर्धन बागुल, पूजा डॉक्टर महेंद्र बागुल सह सर्व बागुल परिवाराने मानले.
स्वतःचं आणि कुटुंबाचं सुद्धा भवितव्य उज्ज्वल होतं. सुखाने जगण्याचा हा बुद्धाचा जीवन मार्ग आहे. आपण सर्वांनी तो अनुसरला पाहिजे. आपण जे आता वडिलांना गाथा करतो, त्या वंदनाची गाथा मनुष्याला संस्कार करण्यासाठीच आहे. त्याच्यामध्ये चांगले बीजारोपण करण्यासाठी त्या गाथा वंदन आहे. आणि या नेहमी नेहमी आपण सर्वांनी करू आपल्या नित्य प्रवृत्तीमध्ये रुजवल्या पाहिजे. लहानपणापासून सुद्धा निश्चितपणाने बागुल परिवारामध्ये म्हणजे डॉक्टर महेंद्र बागुल सध्या पनवेल आहे, नवी मुंबई, पनवेल, नाशिकवरून आता ते पनवेल आहे, नव्या मुंबईला. आणि चांगल्या पद्धतीने मेडिकल सायन्समध्ये आपलं योगदान, आपली सेवा, आपली स्वतःची भाकर कमवून सेवा कशी देता येईल याचा ते तुम्ही प्रयत्न करताय. एक पूर्णेमधून सामान्य परिवारामधून मुलगा डॉक्टर होऊन पुढे जातो, त्याचाही आम्हाला कौतुक आहे. आणि त्याच्या बालकाचा हा प्रथम जन्मदिन आणि नामकरण विधी एकत्रच आपण इथे संपन्न करत आहोत. तेव्हा आजोबा बागुल आणि आजीबाई यांना पुष्पहार अर्पण करून त्यांचा पहिला जन्मदिन आणि
जय भीम. मी डॉक्टर महेंद्र बागुल. मी अतिदक्षता विभाग तज्ज्ञ व टेली ICUचा प्रमुख म्हणून अपोलो नवी मुंबई येथे मी कार्यरत आहे. माझा शिक्षण जे शालेय शिक्षण जे झालेलं आहे ते पूर्णामध्ये झालेलं आहे. माझं शालेय शिक्षणचे सर्व मित्रमंडळ इथेच असतो, माझे आईवडील इथेच असतात. आज 30 ऑगस्ट रोजी 2020 या रोजी माझ्या मुलाचा वाढदिवस आहे. माझ्या मुलाच्या वाढदिवसासाठी या विधीसाठी परमपूज्य भदंत उपगुप्त महाथेरो यांनी मान ठेवून आले व या विधीला संपन्न केलं व आमच्या सर्वांना आशीर्वाद दिला. त्यासाठी मी त्यांचे विशेष आणि मनापासून आभार मानतो. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माझे सर्व मित्रमंडळ व सर्व रेल्वेचे जे कर्मचारी जे माझ्या वडिलांसोबत होते, भावांसोबत आहेत, मजदूर युनियन संघचे व पुष्पा मॅडम त्यांनी वेळेतला वेळ काढून आलेले होते व मी विशेष अजून आभार मानण्याचे व्यक्त करतो. प्रकाशदादा कांबळे ज्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन ते सुद्धा आले, अशोक कांबळे साहेब आले. तर हा सर्व कार्यक्रम आपण इथे सुमन मंगल कार्यालय येथे पार पडला आणि मी सर्व उपासक उपासिकांचे या कार्यक्रमाला पूर्णपणे यशस्वी करण्यासाठी जे त्यांनी येऊन इथे आले व आम्हा सर्वांना आशीर्वाद दिला त्यासाठी मी त्यांचे खूप खूप मनापासून आभार मानतो व आणि मी आपल्या पत्रकार बंधूंचे सुद्धा मनापासून आभार मानतो. त्यांनी सुद्धा या कार्यक्रमाला हजेरी लावली व आमच्या विनंतीला खूप खूप मान दिला. धन्यवाद.